नमस्ते, आज आपण बघणार आहोत bharli dhobli mirchi. तर कशी बनवायची रेसिपी पटकन सुरू करूया. त्याला आपण इथे 3 बटाटे घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. तर आपल्याला इथे उकडून घ्यायचे आहेत, स्टीम करून घ्यायचे आहेत, पाणी टाकून उकडून नाही घ्यायचे. तर आपल्याला कुकरचा डब्बा घ्यायचा आहे, त्यामध्ये हे बटाटे टाकून खाली पाणी ठेवून 7 ते 8 शिट्या काढून घ्यायचे. छान असे मस्त शिजवून घ्यायचे, पाणी अजिबात वापरायचं नाही डब्यामध्ये, असंच आपल्याला शिजवायचे. इथे आपण 3 dhobli mirchi घेतली आहे. आता काही जणांना छोट्या छोट्या ज्या असतात त्या आवडतात. इथे मला बाजारात मोठी साईज मिळाली तर ती मी घेऊन आली. तर 3 ते 4 आपल्याला dhobli mirchi या रेसिपीला लागणार आहे. तर ही पण स्वच्छ धुवून आपण साईडला ठेवूया. 7 ते 8 शिट्ट्या काढल्यानंतर छान असे एकसारखे बटाटे शिजलेले आहेत तिन्ही. तर आपण थोड्या वेळासाठी थंड करत ठेवूया 5 मिनिटं आणि नंतर ह्याची सालं काढायची कशी ती बघूया. तर 5 मिनिटांनंतर आपण ह्याचे 2 तुकडे करून घ्यायचे आहेत. खरं तर मी डायरेक्ट इथे मॅश केलेले बटाटे दाखवणार होती, पण मला असं वाटलं चला एकदा ही ट्रिक दाखवूया मी कशी मॅश करते बटाटे ते. असा झारा बहुतेक सगळ्यांकडेच असतो, तर ह्याचा वापर तुम्ही करू शकतात. थोडे थंड झाले बटाटे की या पद्धतीने दाबून घ्यायचे आणि अलगद तुम्हाला साली निघतात आणि एकाच वेळेला साली निघतात आणि मॅशही होतो बटाटा. तुम्हाला 2 वेगवेगळे प्रकार तुम्हाला करायला लागणार नाही, झटपट होतात. त्यामुळे तुम्ही ही ट्रिक वापरू शकता तुम्हाला हवं असेल तर. तर आपण तयार करून ठेवलेले आहेत हे बटाटे साईडला ठेवूया. आता पुढे जाऊन आपल्याला 2 टोमॅटो आणि 2 कांदे लागणार आहेत, ते बारीक चिरून साईडला ठेवूया. आता dhobli mirchi कशा पद्धतीने कापायची ते आपण बघणार आहोत. तुम्ही आडवी सुद्धा कापू शकतात आणि उभी सुद्धा. तर मी या पद्धतीमध्ये कापलेली आहे उभी. उभी कापल्यामुळे जास्त स्टफिंग राहतं, व्यवस्थित तुम्हाला परतताना सोपं पडतं. तर अशा पद्धतीने आपण साईडचे देठ काढून घेणार आहोत. काही बिया असतील तर तेही काढून घेणार आहोत आणि स्वच्छ करून आपण सगळे शिमला मिर्च रेडी करूया पुढच्या प्रोसेससाठी. आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅस पेटवून त्यावरती जाड बुडाची कढई ठेवूया. आता ही कढई तुम्हाला ऑलमोस्ट सगळ्याच रेसिपीमध्ये दिसत असतील. खरं तर ही कढई म्हणजे आईची आहे आणि आई या जगात नाही आहे, तर ही एकच माझ्याकडे आठवण आहे आणि ती मला खरंच बदलायची नाही आहे. त्यामुळे मी नेहमीच हीच कढई दाखवते, मला खूप आवडते. तर चला आपण पुढे तयारी करूया. तर 2 चमचे तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 चमचा जिरे टाकायचे. जिरं छान फुललं की त्यामध्ये अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे. त्यावरती 1 चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून छान परतून घ्यायचं आहे. त्याचा कचवटपणा पूर्ण निघून गेला पाहिजे. 1 ते 2 मिनिटांनंतर त्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. नेहमी सांगते त्याप्रमाणे छान असा लालसर होईपर्यंत कांदा तेलामध्ये भाजून घ्या, त्याने छान चव येते प्रत्येक रेसिपीला, त्यामुळे घाई करू नका. छान असा रंग आला की त्यावरती आपण टोमॅटो टाकायचे आहेत. तर टोमॅटो पण आपण 2 बारीक चिरलेले टाकायचे आहेत. आपल्याला यामध्ये प्युरीचा वापर अजिबात करायचा नाही आहे.
त्याने टेक्स्चर बदलतो, त्यामुळे आपल्याला बारीक फोडीच करून टाकायचे आहेत. तर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. एकदा छान शिजला टोमॅटो की आपण बाकीचे मसाले टाकूया. इथे आपण अर्धा चमचा हळद, एक मोठा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. त्यावरती एक मोठा चमचा आपण धण्याची पावडर टाकलेली आहे आणि एक छोटा चमचा गरम मसाला टाकला आहे. त्यावर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक मीडियम साईज आपण चमचा घेतलेला आहे, त्यामध्ये बेसन वापरलेलं आहे. बेसननी सगळं एकजीव छान होतं, गोळा तयार होतो. असं सेपरेट सेपरेट कांदा एका ठिकाणी आणि टोमॅटो एका ठिकाणी असं होत नाही, छान असं एकजीव होतं. त्यामुळे बेसन आवश्यक टाका, तुम्हाला फरक जाणवेल तुमच्या भाजीमध्ये. तर एक एक मिनिट आपल्याला असं परतून घ्यायचं आहे मॅश करत करत. छान मॅश झालं की त्यामध्ये आपल्याला इथे बटाटे आपण मॅश करून ठेवलेले आहेत ते थोडे थोडे करून टाकायचे आहेत. गॅस लो फ्लेमवरती ठेवायचं, नाही तर खाली लागू शकतं. आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आणि छान असं ढवळून घ्यायचं आहे. आता मी लाल तिखट सांगितलं, लाल तिखट म्हणजे कोणता मसाला, काश्मीरी लाल तिखट मसाला मिळतो ना एव्हरेस्टचा, तो वापरायचा. त्याने रंग खूप छान येतो आणि चव तर छानच लागते, त्यामुळे मी तर तोच वापरते. तर असं मॅश करत करत आपण व्यवस्थित एकजीव करून घेऊया आणि मसाला तयार करून घेतलेला आहे स्टफिंगसाठी. तर ही अशी पण भाजी खूप छान लागते, डब्यासाठी तुम्ही अशीही बनवू शकतात. बरं, आपण हे एका बाउलमध्ये काढून थंड करून घ्यायचं आहे थोडं आणि आपण पुढची तयारी करूया. आता 2 ते 3 मिनिटांनंतर परत थोडीशी वरून कोथिंबीर टाकायची, मिक्स करायचं आणि शिमला मिर्च स्टफ करायला सुरुवात करायची. तर एक घ्यायची भोपळी मिरची आणि त्याच्यामध्ये थोडं गरम असल्यामुळे मी सुरुवातीला चमच्याचा वापर केला स्टफिंग भरायला, म्हणजे आतवर व्यवस्थित ते भरलं जाईल, पोकळ कुठेच राहणार नाही. तर असं दाबून दाबून आपल्याला व्यवस्थित हे बटाट्याचं मिश्रण त्याला भरून घ्यायचं आहे चारी बाजूनी. सुरुवातीला चमच्याचा वापर करा, नंतर आपण हाताने हे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं एकसारखं चारी बाजूनी आणि असंच सगळे आपण भोपळी मिरची भरून घेणार आहोत. चला तर मग शेवटच्या टप्प्याला पोचलेलो आहोत. परत एकदा गॅस चालू करूया आणि इथे आपण लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे फ्राईंग पॅन असेल नॉनस्टिक तरीही चालेल. तर आपण अशा पद्धतीने तेल ओतायचं आहे की चारी बाजूनी आपल्या भोपळी मिरचीला लागलं पाहिजे तेल, कारण लोखंडी आहे तर ते लागू शकतं आणि ते स्टफिंग बाहेर पडू शकतं, म्हणून मी अशा पद्धतीने तेल हे चारी बाजूनी पसरून घेतलं आहे. तर उपडी आपल्याला हे स्टफिंग जिथे आहे त्या बाजूने आपल्याला मिरची फिरवून ठेवायची आहे आणि झाकण बंद करून छान आपल्याला 1 मिनटं, 1 ते 2 मिनटं एका बाजूने परतून असं आलटून पालटून दोन्ही साईडने आपल्याला भाजून घ्यायचे ते शिमला मिरची. जास्त भाजत बसू नका, कारण ते एकदमच लिबलिबीत होतात आणि बटाट्याची भाजी आपली ऑलरेडी तयार असल्यामुळे फार वेळ लागत नाही. भोपळी मिरची पण फार शिजत ठेवू नका, कारण का ती थोडी क्रंचीच चांगली लागते. तर फार फार तर 3 ते 4 मिनटं लागतात दोन्ही बाजूनी हे छान भाजून घ्यायला. एकदा छान असं भाजून झालं तर किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे हा बघा. ही भाकरीसोबत चपातीसोबत खूप छान लागतं. तर हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर भातसुद्धा पण असला तर मला बोलताना पण पाणी सुटते, इतकं छान झालेली आहे रेसिपी. आपण काहीच आमटी वगैरे पण नसेल तर भातासोबत पण नुसतं ह्याची ही स्टफिंग लावून लावून खाऊ शकतात, खूप छान लागते. तर एकदा करून पहा आणि मला सांगा कशी झाली आहे रेसिपी. नेहमी आपण सुकं खोबरं शेंगदाण्याचं वाटण आपण ह्यामध्ये भरतो आणि असं ते नेहमीच बनवतो. ही वेगळी रेसिपी एकदा हे असं स्टफिंग भरून एकदा नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि मला सांगा कशी झाली आहे ती. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.